133वी जयंती निमित्ताने नूतन पदाधिकाऱ्याची निवड आणि त्यानंतर जे आपला सप्ताह असतो 13 तारखेच्या मध्यरात्री या ठिकाणी सुरू होतो आणि त्यानंतर येणाऱ्या रविवारच्या दिवशी जी मिरवणूक असते या दोन्ही संदर्भात या ठिकाणी या मीटिंगमध्ये विषय चर्चेला जाणार आहे. तर अध्यक्षाची पदाधिकाऱ्याची निवड होईल, त्यानंतर ह्याचं सुद्धा या ठिकाणी ठरेल. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंतीचं या मध्यवर्तीच्या माध्यमातून तिसरं वर्ष आहे. या ठिकाणी तिसरं वर्ष या नॉर्थ कोर्ट मैदानावर या ठिकाणी आम्ही सर्व सोलापूर शहरातल्या भीमसैनिकांना घेऊन पहिल्या वर्षी ही मध्यवर्ती स्थापन करायची तेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी जनसमुदाय होता. त्यानंतर गेल्या वर्षी झालं, त्यानंतर या वर्षीचं आता हे तिसरा अध्यक्ष या ठिकाणी निवडीसाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहे. कारण का ही जी मध्यवर्तीची या ठिकाणी जी चळवळ या ठिकाणी निर्माण केलेली आहे ही या ठिकाणी न थांबता ही दीर्घकालीन या ठिकाणी ही चळवळ म्हणजे जब तक सूरज चांद रहेगा बाबा तुम्हारा नाम रहेगा तसं म्हणण्याप्रमाणे ही मध्यवर्तीची या ठिकाणी ही चळवळ या ठिकाणी मजबूत झाली पाहिजे. या दृष्टिकोनातून बाळासाहेब वाघमारे असतील किंवा मी असेल किंवा या आपल्या या मंडळामधले सर्व विश्वस्त असतील किंवा इतर पदाधिकारी असतील, या मध्यवर्तीच्या पाठीमागचा उद्देश एकच आहे की नव्यानं कार्यकर्त्यांना या ठिकाणी संधी मिळणे आणि आजूबाजूला असणाऱ्या कार्यकर्त्यांना या चळवळीच्या म्हणजे बाबासाहेबांच्या जयंतीच्या माध्यमातून जी काय विचाराची घेवाणदेवाण होती त्याला गतिमान करण्यासाठी या ठिकाणी जयंती उत्सव सोलापूर शहरामध्ये बाबासाहेब हयातीत असल्यापासून या ठिकाणी उत्सव या ठिकाणी सुरू केलेला आहे. आणि या मंचावर या ठिकाणी सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. मुस्लिम समाजाचे आहेत, आपले मातंग समाजाचे आहेत, अनेक समाजाचे लोक या मंचावर या ठिकाणी उपस्थित आहेत. जेणेकरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती सोलापूर शहरामध्ये नव्हे तर अखंड जगभरामध्ये सोलापूरच्या जयंतीची चर्चा होती. या सोलापूरची जयंती अखंडित आणि व्यवस्थित या ठिकाणी व्हावी या दृष्टिकोनातून मध्यवर्ती महामंडळ या ठिकाणी कधीही पाठीमागे सरकणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. काय गोष्टी सोलापूर शहराचे नवीन पोलीस आयुक्त या ठिकाणी एक महिन्यापूर्वी या ठिकाणी आलेले आहेत. साहेबांनी काय सूचना केलेल्या आहेत, त्या सूचनेचं पालन या ठिकाणी आपण ज्या पद्धतीनं एक पोलीस अधिकाऱ्याने आपल्याला या ठिकाणी विनंती केलेली त्याच विनंतीचा मान ठेवून आपण पोलीस अधिकाऱ्यांना, पोलीस कर्मचाऱ्यांना, पोलीस दलांना या ठिकाणी सहकार्य करून जयंती उत्सवामध्ये जो आनंदाचा उत्सव आहे तो आनंद कसा दुगुणित झाला पाहिजे हा दृष्टिकोन या ठिकाणी ठेवून सर्वांनी आपल्या आंबेडकर जयंती या ठिकाणी आंबेडकर जयंतीचा जो भव्य मोठ्या प्रमाणामध्ये जो मिरवणूक निघते त्यामध्ये 10 ते 12 लाख लोक सोलापूर शहराच्या रस्त्यावर सर्व जाती धर्माची लोक उतरतात. त्या लोकांनी या सगळ्या मिरवणुकीचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचा आनंद घेतला पाहिजे हा दृष्टिकोन ठेवूनच या ठिकाणी मध्यवर्ती या ठिकाणी काम करणार आहे. माननीय पोलीस आयुक्त साहेबांनी आम्हाला बोलवून घेतलं होतं. एक ते दोन वेळा या ठिकाणी चर्चा झालेली आहे. कायद्याचं कुठलंही उल्लंघन आमच्याकडनं होणार नाही, कायद्याचं पालन करू आम्ही आणि पोलीस खात्याला आणि या सोलापूर शहरामधल्या सर्व जाती धर्माला आणि पत्रकार बंधूंना सुद्धा विश्वासात घेऊन या ठिकाणी एक व्यवस्थित आदर्श अशा पद्धतीची आंबेडकर जयंती सोलापूर शहरामध्ये घडवण्याचा प्रयत्न या बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या माध्यमातून या ठिकाणी करण्याचा निर्णय आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे. माता रमाई आंबेडकर जयंती या ठिकाणी मोठी झालेली आहे. जवळजवळ 40-45 मंडळ निघाले होते. तर आपल्या विश्वस्त मंडळांना या ठिकाणी विनंती करतो की येणाऱ्या काळामध्ये सुद्धा त्याची सुद्धा मध्यवर्ती या ठिकाणी निर्माण करून आपल्याला या आपल्या मध्यवर्तीच्या माध्यमातून त्याचा सुद्धा या ठिकाणी कमिटी या ठिकाणी मिटिंग घ्यावी, तशा पद्धतीचा सुद्धा त्याला एक वेगळ्या चांगल्या पद्धतीचं स्वरूप या ठिकाणी देण्यात यावं या ठिकाणी हे सुद्धा आपल्या कमिटीला या ठिकाणी विनंती करतो. कारण का आपल्याच्या बॅनर खाली या ठिकाणी इथं मिटिंग घेण्यात यावे, हा याच बॅनर खाली. कारण का ती जी मुलं आहेत ती लहान लहान मुलं होते, त्या भीमसैनिकावर सुद्धा गुन्हे दाखल झाले. त्यांच्या भावना होत्या रमाईबद्दल भावना होत्या. त्यांनी जयंती उत्सव साजरा केला, परंतु त्यांच्या भावना होत्या ना ते वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी तो मेसेज केलेला आहे. आंबेडकर जयंती ही गतिमान या ठिकाणी तर जोरात झालीच पाहिजे, परंतु रमाईची जयंती अजून गेल्या वर्षी झाली त्यापेक्षाही चांगली कसं होईल यासाठी सुद्धा मी बाळासाहेब वाघमारे आमचे विश्वस्त कमिटीचे अध्यक्ष असतील आणि सर्व पदाधिकारी असतील, तुम्हाला विनंती करतो की जी मिरवणूक गेल्या वर्षी म्हणजे मागच्या वर्षी निघाले त्यापेक्षाही चांगली मिरवणूक या ठिकाणी तशापेक्षाही चांगली या ठिकाणी निघाली पाहिजे, हे सुद्धा आपल्या कमिटीमध्ये सुद्धा घेतलं पाहिजे. त्याचबरोबर जी साऊंड सिस्टमची चर्चा अख्ख्या सोलापूरमध्ये आहे, इतर लोक सुद्धा म्हणतात की आता आंबेडकर जयंतीमध्ये कशा पद्धतीने आता पोलीस दल काय करताय, आता बघा ह्यांना काय करताय त्यांना काय करताय, अशा वेगळ्या वेगळ्या चर्चा या ठिकाणी असतात. परंतु आपण कुठल्याही चर्चेला बळी पडू नका. तुम्ही कोण काय बोलतोय त्यापेक्षा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या मिरवणुकीचा आनंद कसा घेता येतो या पोलीस दलाचे प्रमुख या ठिकाणी त्यांना आपण विश्वासात घेऊन त्यांना या ठिकाणी आम्ही सांगून की बाबा आम्ही सोलापूर शहरामधल्या या ठिकाणी व्यवस्थित या ठिकाणी आम्ही फ्लेक्सच्या संदर्भात या ठिकाणी अध्यक्ष सांगतील, फ्लेक्सच्या संदर्भात सांगितलं. आता आंबेडकर जयंती तोंडावर आली, एक बी फ्लेक्स सोलापूर शहरामध्ये आहे का? आम्ही त्यांचं पालन केलं.
आज जे जी गोष्ट आम्हाला ते सांगितली त्याचं आम्ही सगळं पालन केलेलं आहे. तर ह्याच्या पुढे या ठिकाणी एकाही मंडळावर गुन्हा दाखल नाही झाला पाहिजे अशा पद्धतीची आंबेडकर जयंती या पद्धतीने या ठिकाणी साजरी करू, एवढंच या ठिकाणी तुम्हाला विनंती करतो. जे बी काय मंडळाच्या अडचण असलेली, आता कार्यकर्ते या ठिकाणी असलेले की बाबा खाजगीमध्ये तुम्ही साऊंड सिस्टम बद्दल चर्चा करतात, विश्वस्त इथं बाळासाहेब वाघमारे, मी असे इतर विश्वस्त आहेत, त्यांना येऊन तुम्ही खाजगीमध्ये भेटा. ज्या पद्धतीनं आपल्याला मीटिंगमध्ये सांगितलेलं आहे तशाच पद्धतीचा या ठिकाणी आपल्याला करून त्याच्यामधनं व्यवस्थित या ठिकाणी कशा पद्धतीनं होईल, साऊंड सिस्टम राहू द्या किंवा मिरवणुकीचं राहू द्या, काय चर्चा या ठिकाणी करू नका.